धरतो की विनायकच धरणार की आता.
मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही मांजरे इथं आलेलो आहोत. बघू शकताय घरामध्ये साप आहे असं म्हणत आहेत. कोणत्या जातीचा साप आहे बघू.
काय राहू दे, राहू दे, हो, धरतात का बसा तुम्ही साप, तुम्ही काय काळजी करून बसा.
मित्रांनो, घरामध्ये ह्या तिजोरी आहे, तिजोरीच्या खाली साप आहे म्हणत आहेत. आणि कुठला साप आहे आता आमचे सर्पमित्र बघतील आणि व्यवस्थितरित्या त्याला पकडतील. व्हिडिओ कंटिन्यू पहा.
हे आहे म्हणजे
मित्रांनो बघू शकताय धामण जातीचा साप आहे. तर व्यवस्थितरीती आमचे सर्पमित्र त्याला पकडतील, बघू शकताय तुम्ही. सावकाश बघू शकताय कुठं बसलेला आहे साप हा, कुठं पण येऊ शकतोय घरामध्ये. सावकाश रे. मित्रांनो बघू शकताय आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थितरीती पकडलेला आहे.
ए दारा कोण काय पोरं दंगा आहे यांच्या मागे. काढू काय? दबा, दबा. वर, वर, वर टाकू. ए तुम्ही थंड बसता?
मित्रांनो बघू शकताय धामण जातीचा साप आहे. तसं बघायला गेलं तर लहानच आहे, परंतु डेंजर आहे. बघू शकताय आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थितरित्या हँडल करत आहेत. मित्रांनो बघू शकता व्यवस्थितरित्या आमचे सर्पमित्र त्याला घेत आहेत आता. आणि हा बिनविषारी साप आहे, चावलं तर देखील काय होणार नाही. आमच्याकडं विषारी साप आढळून येणार म्हणजे नाग, घोणस व मण्यार ह्या साप आमच्याकडं विषारी साप आढळून येतात. आणि बिनविषारी म्हटलं तर धामण, गवत्या, इरोळा ह्या जातीचे साप आमच्याकडं बिनविषारी आढळून येतात. आणि सापाची माहिती असल्याशिवाय कोणीही साप धरण्याचा प्रयत्न करू नये. बघू शकताय तुम्ही आमचे सर्पमित्र व्यवस्थित हँडल करत आहेत.
मित्रांनो, बघू शकताय, आता आमचे सर्पमित्र व्यवस्थितरित्या त्याला पोत्यामध्ये पॅक करतील. त्यानंतर आम्ही व्यवस्थितरित्या त्याला आम्ही पर्यावरणामध्ये सोडू. आणि ह्याच प्रकारे आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. जय हिंद.
मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी आम्ही पकडलेला धामण जातीचा साप आम्ही रिलीज करण्याकरता आलेला आहोत. बघू शकताय तुम्ही आता, धामण जातीचा साप आहे, बिनविषारी साप आहे.